एकाच परवानावर चालवितो मुरुमाच्या गाड्या. कृष्णकांत मुतेसह अमित झोडे यांचा महाप्रताप. म्हणे सर्व अधिकारी माझ्या खिशात असल्याने मला कोणाची भीती. मुरुम तस्करांची पत्रकारांना दिली जात आहे अर्ध्या रात्री धमकी. महसूल विभागाने दिलेला परवाना केला हद्दपार. मुरुम तस्करांची मनमानी सुरू. देवळी तालुक्याच्या दिघी शिवारातील नागोबा पडत असलेल्या सर्वे नंबर बासष्ट या मुरुम खदानीला महसूल विभागाने परवाना दिला होता, परंतु कृष्णकांत मुते व अमित झोड हे मात्र एकाच परवानावर दिवसभर मुरुमाचा ओढा करीत असल्याचे ने महसूल विभागाला चुना लावत असल्याचे दिसून येत आहे. यात महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांची हातमिळवणी तर नाही ना, असा सवाल उपस्थित होत आहे. संदर्भात महसूल विभागातून माहिती घेतली असता त्यांच्यामार्फत परवाना दिला, परंतु एकाच रॉयल्टीवर दिवसभर मुरुमाच्या गाड्या भरता येणार नाही अशी त्यांनी माहिती सुद्धा दिली. असे सांगितले असता आता यामध्ये काय चमचेगिरी चालू आहे हा प्रश्न मात्र आता उमटत आहे. बातमी प्रकाशित केल्याने अर्ध्या रात्री पत्रकाराच्या घरी जाऊन या मुरुम तस्करांकडून धमकी सुद्धा दिल्या जात आहे. आता या कृष्णकांत मुते व अमित झोड यांच्यावर महसूल विभाग काय कारवाई करते याकडे देवळी शहरातील नागरिकांचे लक्ष लागले आहे.
नाव काय?
कृष्णाजी मोते.
हां, अ, किती टिपा मारल्या सकाळपासून?
चार.
कोण आहे आता बोलणार? कोण आहे आता? आता बोलणार कोण आहे?
किती रॉयल्टीवर?
एका राठोड.
टायमिंग काय होता सकाळचा?
सकाळचा होता दहा वाजता.
मग त्याच रॉयल्टीवर चालू आहे का ट्रिपा?
हो.
चार.
आज सकाळपासून?
हं.
हं. हे
एकच राहिली, दुसरी नाही काढली.
हो. हं, हं. चालेल.
सरळ सरळ बोल.
हं, कुठे जात आहे मुरुम?
देवळीत.
कोण्या ठिकाणी?
हं, त्या पुलाच्या बाजूच्या लेआउटमध्ये.
अच्छा. आज अ, ट्रिपा किती मारल्या?
चार.
किती रॉयल्टीवर?
एक.
एका रॉयल्टीवर चार ट्रिपा.
हं.
टायमिंग किती होता सकाळचा?
हा.
अकरा.
हं, आता किती वाजले?
खदानवर.
साडेतीन.
काय करावं आता, तुम्हाला काय वाटते?
आपण काय सांगणार आहोत त्याच्यात?
नाही नाही, त्या तुया पोरानं त्या ब- मुत्याच्या पोट्ट्याला त्यानं
आपण ड्रायव्हर माणसं.
मालकाबद्दल काय सांगाल?
माझ्यासोबत खाजवली.
काय सांगाल मालकाबद्दल?
मुत्याच्या पोट्याने जे काय होते ते करून घे म्हणे.
बस एवढं सांगेन का गाडी इथं भरायच्या वेळेस थांबवल्या बा.
त्या त्या प- पोराला विचार कोणाला आणलं म्हणून.
टायमिंग.
मुख्य संपादक Wilson Mokhade, Wardha, blast news channel, Wardha.